हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. ज्यांच्या हस्ते आज हा सन्मान मला प्राप्त झालाय ते भारताचे वैश्विक राजदूत, Global Ambassador for Peace, Harmony and Culture, Art of लिव्हिंगचे प्रणेते आणि करोडो लोकांच्या जीवनामध्ये ज्यांनी सकारात्मक परिवर्तन घडवलं असे परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांच्याही चरणी नतमस्तक होतो. मंचावर उपस्थित असलेले माझे सहकारी मंगलप्रभात लोढाजी, राहुल नार्वेकरजी, महाराष्ट्रातील ज्येष्ठ संपादक असलेले विजय बाविस्करजी, विवेक गिरधारीजी, सरिता कौशिक, निलेश खरे, आपल्या मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष आणि या कार्यक्रमाची संकल्पना ज्यांनी अंमलात आणली ते श्री किरण जोशी, या ठिकाणी उपस्थित पत्रकार संघाचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित सर्व नागरिक, भगिनी आणि बंधूंनो, आज मला थोडं अवघडल्यासारखं होत आहे की नुकतंच गुरुदेवांनी या ठिकाणी माझा सत्कार केलेला आहे आणि आता त्या सत्काराला उत्तर देण्याकरता मी उपस्थित झालेलो आहे. खरं तर माझ्या जीवनामध्ये इतकी पदं मी भूषवली, पण प्रत्येक पदावर गेल्यानंतर सत्काराची किंवा पुरस्काराची वेळ आली तर मी सातत्याने टाळत आलो. फार कमी पुरस्कार मी स्वीकारले, सत्कार तर नगण्य स्वीकारले. याचं कारण एक गोष्ट मी शिकलो की आपण ज्यावेळेस स्वतःला असं वाटेल की आपल्या हातून सत्कार्य झालंय त्यावेळी सत्कार स्वीकारला पाहिजे. आणि अद्याप तर मी माझं कर्तव्य करतोय आणि म्हणून या गोष्टीपासनं जास्तीत जास्त दूर मी राहिलो. पण ज्या क्षणी किरणजींनी सांगितलं की तुम्हाला पुरस्कार द्यायचा आहे आणि तो गुरुदेवांच्या हस्ते द्यायचा आहे, त्या क्षणी मी नाही म्हणू शकलो नाही, कारण गुरुदेवांच्या हस्ते पुरस्कार घ्यायचा आणि अशा प्रकारचं भाग्य हे जर लाभत असेल तर त्याला कोण नाही म्हणेल. आणि म्हणून मी त्यांना तात्काळ सांगितलं की निश्चितपणे मी हा पुरस्कार स्वीकारण्याकरता येईल. मराठी पत्रकार संघाचे मी मनापासून आभार मानतो की फिनिक्स पुरस्काराकरता त्यांनी माझी निवड केली आणि आमच्या चारही संपादकांनी या ठिकाणी आपलं मनोगत दृकश्राव्य माध्यमातनं जे मांडलं त्याबद्दल त्यांचे देखील मी आभार मानतो की अगदी कमी शब्दामध्ये पण मला देखील पटेल असं वस्तुनिष्ठ या ठिकाणी माझं वर्णन त्यांनी केलं. त्यांच्या या ज्या शुभ भावना आहेत, या उत्तम भावना आहेत, त्याबद्दल मी त्यांचे अतिशय मनापासून आभार मानतो. आणि हा सोहळा गुरुदेव येत आहेत तर चांगलाच होईल हे मला माहिती होतं, पण हा इतका नीटनेटका होईल, इतका सुंदर होईल याची मात्र किरणजी मला कल्पना नव्हती. या सोहळ्याच्या मागे अतिशय कल्पकता तुम्ही या ठिकाणी खरं म्हणजे लावलेली आहे. आणि विशेषतः इथल्या सर्वांना मला हे सांगितलं पाहिजे की जे ऑडिओ बुक आहे हे मलाही सरप्राईज आहे. मलाही हे माहिती नव्हतं की अशा प्रकारचं ऑडिओ बुक या ठिकाणी प्रकाशित केलं जाणार आहे. त्यामुळे मी खरोखर आपले अतिशय मनापासून आभार मानतो की अशा प्रकारचं एक अतिशय सुंदर असं ऑडिओ बुक आपण तयार केलं आणि अनेक नामवंत लोक एका मंचावर असताना कार्यक्रम कसा आटोपशीर होऊ शकतो याचे उत्तम उदाहरण म्हणजे हा कार्यक्रम आहे, हे मात्र या ठिकाणी आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. खरं तर मी गमतीने आमच्या केतनला असं म्हणालो की केतन, मला पुरस्कार का मिळाला तुला माहिती आहे? मला का? मी म्हटलं पहिल्यांदा जेव्हा मी मुख्यमंत्री झालो होतो त्याही वेळी त्याच्या आधीच्या 3 वर्षाचे पत्रकारांचे पुरस्कार बाकी होते, त्यामुळे ते 3 वर्षाचे आणि माझ्या काळातले असे सगळे पुरस्कार पत्रकारांना मी दिले. आणि आता पुन्हा मुख्यमंत्री झालो तर लक्षात आलं की गेल्या 5 वर्षातले पुरस्कार बाकी आहेत, त्याची घोषणा केली आणि तेही पुरस्कार मी देणार आहे. त्यामुळे सर्वाधिक पुरस्कार देणारा मुख्यमंत्री म्हणून यालाही एक पुरस्कार देऊन टाका.
असा तर विचार आमच्या पत्रकारांच्या मनामध्ये आला नाही ना, अशी एक शंका माझ्या मनामध्ये उत्पन्न झाली, जी मी केतनला बोलून दाखवली. पण मला हे माहिती आहे की निश्चितपणे अतिशय चांगल्या भावनेनं हा सोहळा या ठिकाणी जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. आणि शेवटी आपण लोकशाहीमध्ये माध्यमांना लोकशाहीचं चौथं अंग समजलेलं आहे. हे अदृश्य अशा प्रकारचं अंग आहे, पण हे अतिशय महत्वाचं अंग आहे. आणि आपल्या लोकशाहीमध्ये सत्ता जी आहे ती पथभ्रष्ट होऊ नये, सत्ता ही अंध होऊ नये, याकरता एक अंकुश म्हणून आपलं माध्यम त्या ठिकाणी काम करतात. आणि मला असं वाटतं की पत्रकारांचं आणि राजकारण्यांचं जे नातं आहे हे एक वेगळ्या प्रकारचं नातं आहे. प्रसंगी टीका करणारं, प्रसंगी संबंध ठेवणारं, अशा सगळ्या प्रकारचं हे नातं आहे. एक काळ मी बघितलेला आहे, कारण आता मलाही राजकारणात 30 पेक्षा जास्त वर्ष झाली, 25-26 वर्ष तर मी विधानसभेमध्ये आहे, त्याच्या आधी मी 7-8 वर्ष नगरसेवक होतो, महापौर होतो. तर या सगळ्या काळामध्ये मला असं वाटतं की अलीकडच्या 5-7-8 वर्षामध्ये राजकारण्यांकरता आणि पत्रकारांकरताही सगळ्या गोष्टी चॅलेंजिंग झाल्या. एक काळ मी बघितलेला आहे की ज्या काळामध्ये पत्रकार कठोर टीका ही राजकारण्यांवर करू शकत होते, करत होते आणि त्यानंतर त्याच राजकारण्यांसोबत चहाही पिऊ शकत होते, जेवणही करू शकत होते आणि त्यांना सांगूही शकत होते, त्यांच्याशी चर्चाही करू शकत होते. आता मला भीती आहे की आज हा कार्यक्रम तुम्ही घेतल्यानंतर हे जे मंचावरचे पत्रकार आहे, उद्या तर कोणीतरी सकाळी उठून बोलणार की हे तर आता सरकारच्या गटामध्ये गेले, आता हे सरकारी पत्रकार झाले, आता हे मुख्यमंत्र्यांचे पत्रकार झाले. मला असं वाटतं की लोकशाहीमध्ये अशा प्रकारची भावना ठेवणं हे अतिशय चूक आहे, कारण पत्रकार आणि राजकारणी एकमेकाच्या विरोधातले नाही आहेत. ही लोकशाहीचे स्तंभ म्हणजे लोकशाहीची चाकं आहेत आणि दोन्ही चाकांनी एकमेकाला सावरायचं आहे, दोन्ही चाकांनी एकमेकासोबत चालायचं आहे. आणि कुठलंही चाक हे जर वेगळ्या मार्गाने जात असेल तर त्याला मार्गावर आणण्याचं काम हे लोकशाहीमध्ये आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कुठेतरी ही जी भावना आहे की एखाद्या पत्रकाराने एखाद्याबद्दल चांगलं म्हटलं की तो त्या व्यक्तीचा झाला, त्या गटाचा झाला, किंवा केवळ टीकाच करायची म्हणजे तुम्ही तटस्थ पत्रकार होता, अशा प्रकारची जी भावना आहे, या दोन्ही भावना मला असं वाटतं अतिशय चुकीच्या आहेत. शेवटी लोकशाहीमध्ये राजकारण्यांनी आपलं काम करायचं असतं, पत्रकारांनी आपलं काम करायचं असतं आणि दोघांचंही काम हे लोकशाहीला प्रगल्भ करणारं असलं पाहिजे, एवढंच त्या ठिकाणी पाहायचं असतं. आणि म्हणूनच मगाशी निलेश जे म्हणाले त्याप्रमाणे मी नेहमी सगळ्या संपादकांशी, पत्रकारांशी बोलताना सांगत असतो की तुम्हाला पाहिजे तेवढी टीका आमच्यावर करा, आमची काही अडचण नाही आहे, फक्त आमची बाजू पण सोबत मांडा. तुम्हाला ज्या वेळेस आमची बाजू पाहिजे आम्ही ती बाजू देऊ. एखादी गोष्ट आमची चुकत असेल तर ती तुम्ही दिवसभर दाखवली तरी हरकत नाही, एका छोट्या खिडकीत आमचं पण काय मत आहे तेवढं दाखवलं की आम्ही त्या ठिकाणी पूर्णपणे समाधानी आहोत. आणि मला असं वाटतं की लोकशाहीमध्ये हे अतिशय एक प्रगल्भ अशा प्रकारचं दृश्य असेल की दोन्ही बाजू या लोकशाहीमध्ये समोर आलेल्या आहेत. आज खरं म्हणजे या निमित्ताने मी पुन्हा एकदा पत्रकार संघाला सांगू इच्छितो की तुमच्या स्वातंत्र्याला कुठलीही बाधा न आणता पत्रकारांकरता जे जे चांगलं करता येईल ते करण्याचा प्रयत्न आमचं सरकार निश्चितपणे करेल. कारण आज आमचे जे माध्यम आहेत, माध्यमांचे प्रतिनिधी आहेत, माध्यमांचे संपादक आहेत, सगळ्यांसमोर खूप आव्हान आहे. समाजामध्ये इतकी सगळी कामं करत असताना ते आणि त्यांचे परिवार वेगवेगळ्या आव्हानांचा सामना करत असतात. अनेक वेळा दिवस दिवस रस्त्यावर राहणारे पत्रकार हे कुठे राहतात याचीही कोणाला कल्पना नसते, त्यांची अवस्था काय आहे हे देखील माहिती नसतं. आता तर आपलं जे अतिशय कॉम्पिटिंग अशा प्रकारचं जग आहे त्या जगामध्ये मला असं वाटतं की शेवटी पत्रकारिता ही पण कठीण झालेली आहे. कारण एखादं माध्यम चालवणं याचे देखील अनेक आव्हानं आहेत, विशेषतः कोविड नंतर तर ती आव्हानं वाढलेली आहेत. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये हा स्तंभ मजबूत राहायला पाहिजे, याकरता सरकारने देखील या सगळ्या समूहाच्या पाठीशी उभं राहणं हे गरजेचं आहे. आणि म्हणूनच मागच्या काळामध्ये मी प्रयत्न केला, मग काही हाऊसिंगचे विषय असतील, काही पेन्शनचे विषय असतील, काही आरोग्याचे विषय असतील, ते कसे मार्गी लावता येतील, अजून खूप विषय बाकी आहेत आणि ते पूर्ण केले पाहिजे या मताचा मी आहे. त्यामुळे माझा सत्कार केला म्हणून नाही, तुम्ही सत्कार नसताही केला तरी देखील हे जे विषय आहेत हे मार्गी लावण्याचा प्रयत्न हा मी निश्चितपणे केला असता. खरं म्हणजे संपूर्ण माझ्या राजकीय आयुष्यामध्ये मी मगाशी देखील बोललो, दोनच गोष्टी मला इथपर्यंत घेऊन आल्या. पहिली गोष्ट म्हणजे पेशन्स. आणि तुम्हाला सिक्रेट सांगतो की मी चिडलेलो असं जर तुमच्या लक्षात आलं तर तुम्ही हे समजून घ्या की मला भूक लागली आहे.
मी भूक लागली तेव्हाच चिडतो, मला काही खायला दिलं तर मी शांत होतो, बाकी मला फारसा राग काही येत नाही. आणि हा जो काही पेशन्स आहे तो पेशन्स आणि दुसरी सकारात्मकता. मला भेटलेल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी चांगलं आहे हे पाहण्याचा प्रयत्न मी करतो. आणि कुठलंही काम माझ्याकडे आलं, काही कामं होतील काही होणार नाही, पण सकारात्मकतेनं ती कामं करण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणूनच म्हणजे तुम्ही फिनिक्स नाव दिलं, खरं म्हणजे मी काही राखेतनं उभा झालो नाही, पण अनेक वेळा लोकांना असं वाटलं की माझी राख होते आणि तेवढ्यात मी आपली भरारी घेतली. तर ही का घेऊ शकलो? कारण जेव्हा जेव्हा राखेचा क्षण आला त्या त्यावेळी त्याला सकारात्मकतेनं पुढे गेलो, आव्हानांपासून कधी पळालो नाही, आव्हानांना सामोरं गेलो, आव्हानांचा सामना केला, सकारात्मकतेनं केला, द्वेष केला नाही, माणसं झुंजवली नाहीत, टोकाचं राजकारण केलं नाही. आणि म्हणूनच मला असं वाटतं की या सगळ्या विपरीत परिस्थितीतनं एक एक पाऊल मी पुढे जात गेलो आणि मला या गोष्टीचं समाधान आहे. मागे वळून जेव्हा पाहतो त्यावेळेस एक 25 अशा गोष्टी मी सांगू शकतो की ज्या गोष्टी ज्या जनरेशनल आहेत, ज्या अनेक पिढ्यांच्या कामी येतील अशा करू शकलो, त्या गोष्टी घडवण्याचं भाग्य मला लाभलं. मला असं वाटतं याच्या पाठीमागे ही जी एक सकारात्मकता मी नेहमी ठेवलेली आहे ती सकारात्मकताच याच्याकरता कारणीभूत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आज हा जो काही पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे आणि तोही मला पुन्हा याचा उल्लेख केला पाहिजे की गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांच्या हस्ते पुरस्कार. गुरुदेव हे केवळ एक स्पिरिच्युअल गुरु नाही आहेत, तर स्पिरिच्युअलिटी सोबत ते सन्मार्ग दाखवणारे आहेत, ते परिवर्तन घडवणारे आहेत. लाखो लोकांच्या जीवनात तर परिवर्तन त्यांनी घडवलंच आहे, पण आज समाजातला जो शेवटचा व्यक्ती आहे, जो दुःखी आहे, जो पीडित आहे, त्याच्याही जीवनात परिवर्तन घडवणारे गुरुजी आहेत. महाराष्ट्रासहित देशातल्या अनेक शेतकऱ्यांची निराशा दूर करून त्यांच्या जीवनामध्ये आशेचा किरण निर्माण करणं, त्यांना शेतीमधले बदल शिकवणं, जलसंधारणाचं काम करणं, जलदूताप्रमाणे दुष्काळी भागामध्ये जलसाठ्यांची निर्मिती करणं, अशी अनेक कामं सांगता येतील की जी कामं गुरुदेवांनी आणि गुरुदेवांच्या प्रेरणेनं आर्ट ऑफ लिव्हिंग या संघटनेने केली. ज्यावेळी आम्ही जलयुक्त शिवारसारखी योजना सुरू केली आणि जी महाराष्ट्रामध्ये एक ट्रान्सफॉर्मेटिव्ह योजना म्हणून 20,000 गावांचं परिवर्तन घडवणारी योजना, ही जलयुक्त शिवारसारखी योजना, ही योजना सुरू केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा सरकारच्या मदतीला कोणी आलं असेल तर आर्ट ऑफ लिव्हिंग त्या ठिकाणी पुढे आली. आणि इतक्या मोठ्या प्रमाणात नदी खोलीकरण, नाले खोलीकरण असेल, गाळ काढण्याचं काम असेल, त्या ठिकाणी धरणातला गाळ काढण्याचं, तलावातला गाळ काढण्याचं काम असेल, वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रक्चर्स तयार करायचे असतील, अतिशय सायंटिफिक पद्धतीनं आर्ट ऑफ लिव्हिंगने आपले स्वतःचे कार्यकर्ते प्रशिक्षित करून त्या ठिकाणी सरकारसोबत काम केलं आणि समाजाला प्रेरित केलं. आणि गुरुदेवांच्या आशीर्वादामुळे आणि त्यांच्या प्रेरणेमुळे हजारो हजारो लोक हे आपल्याला त्या ठिकाणी रोज सकाळी श्रमदान करताना दिसले आणि आपण आपल्या जीवनात परिवर्तन घडवू शकतो हे आर्ट ऑफ लिव्हिंगने अनेक गावातल्या लोकांना शिकवलं. जलसंधारण झालं, मग पीक पद्धती झाली, मग त्याच्यामध्ये प्रयोग झाले, मग सेंद्रिय आपल्याला पीक पद्धती कशी करता येईल याचा विचार झाला, गोवंशाचा विचार झाला. एकूणच जे काही आपलं अर्थकारण आहे आणि ग्रामीण भागातलं अर्थकारण आहे याच्यावर एक सकारात्मक बदल घडवण्याचं काम हे गुरुदेवांनी केलं आणि आजही ते काम अखंडपणे त्यांचं चाललंय. महाराष्ट्रात चाललंय, महाराष्ट्राबाहेर संपूर्ण भारतामध्ये चाललंय. आणि हे जे आर्ट ऑफ लिव्हिंगचं काम आहे हे अनेक देशांमध्ये देखील त्या ठिकाणी चाललेलं आहे. आणि म्हणून मी पहिल्यांदा जो उल्लेख केला की आज भारतीय संस्कृती, भारतीय योग पद्धती, भारतीय चिकित्सा पद्धती या सगळ्या गोष्टींना एक जागतिक मान्यता मिळते आहे. त्याच्या पाठीमागे जी मंडळी आहेत त्यात प्रामुख्यानं गुरुदेवांचं नाव आपल्याला घेता येईल की ज्यांनी आपल्या भारतीय संस्कृतीला, योग पद्धतीला, चिकित्सा पद्धतीला जगामध्ये मान्यता मिळवून दिली. आणि मला आजही आठवतं की त्यांनी दिल्लीमध्ये जे ग्लोबल हार्मनीचं एक संमेलन घेतलं होतं, जगातल्या शेकडो देशातनं विविध त्या ठिकाणी पंथाचे लोक, विविध धर्माचे लोक, विविध विचाराचे लोक हे सगळे एका मंचावर आले होते. ज्या प्रकारे स्वामी विवेकानंदांनी धर्म परिषदेमध्ये भारतीय विचारांना जागतिक वारसा मिळवून दिला. त्याचंच प्रत्यंतर हे यमुनेच्या तीरी आम्ही गुरुदेवांच्या माध्यमातनं त्या हार्मनी परिषदेमध्ये बघितलं आणि एक प्रकारे भारतीय विचार हा जगामध्ये पोचवण्याचं काम आणि जगातल्या लोकांना एकत्रित आणून आम्ही पूजा पद्धतीने वेगळे असू, पण शेवटी आम्ही सगळे मानव आहोत आणि मानवता हा आमचा धर्म आहे, अशा प्रकारचा विचार जो गुरुदेवांनी त्या ठिकाणी दिला, मला असं वाटतं की ते खऱ्या अर्थानं एक वैश्विक विचार घेऊन त्या ठिकाणून सगळे लोक परत गेलेले आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की अशा प्रकारचे गुरुदेव आज या ठिकाणी आले आणि त्यांनी माझा सत्कार केला. मला असं वाटतं की या फिनिक्स हा जो काही पुरस्कार आहे, या पुरस्काराचाही सन्मान वाढला आणि माझाही सन्मान वाढला. त्याबद्दल मी मराठी पत्रकार संघाचं अतिशय मनापासून आभार मानतो. आणि पुन्हा एकदा मराठी पत्रकार संघाला आणि त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या समस्त जनतेला आश्वस्त करू इच्छितो की मगाशी जसं सांगितलं की हे पद नाही, ही जबाबदारी आहे. ही जबाबदारी प्रामाणिकपणे आणि पूर्ण क्षमतेनं या ठिकाणी पार पाडत महाराष्ट्राला सर्वोच्च स्थानावर न्यायचं, हा जो आपला प्रयत्न आहे, तो प्रयत्न सातत्याने मी करतच राहीन. आणि या प्रयत्नामध्ये हा जो काही फिनिक्स सन्मान सोहळा आहे, हा जो पुरस्कार तुम्ही दिलेला आहे, या पुरस्कारामुळे हे कार्य करण्याची शक्ती माझी द्विगुणित होईल, हा विश्वास मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आमच्या मराठी पत्रकार संघाचे आणि आमच्या चारही संपादकांचे अतिशय मनापासनं आभार मानतो, गुरुदेवांचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.